मला सांगा, प्रचार संपतोय, मतदारांना काय आवाहन कराल?
अ, मी सौ सुनंदा शिवाजी अप्पा कापसे, अ, शिवसेना भाजप अ, रिपाई म- अ, मित्रपक्ष महायुतीची नगराध्यक्षपदाची उमेदवार. तर मी सर्व कळंबकरांना एकच आवाहन करू इच्छिते की घडी गेली की पिढी पिढी अ, टळती म्हणते. तर उद्या येणाऱ्या दोन तारखेला आपण सर्वांनी विचारपूर्वक कोणत्याही भूल थापेला बळी न पडता आणि आपले कामं कोण करते कोण नाही हा विचार करून आपल्या कळंब शहराला, आतापर्यंत तुम्ही पाहिलेले आठ वर्ष आपण कळंब शहराला म्हणजे जवळजवळ खूप मागं नेलेले. तर इथून पुढचे हे पाच वर्ष आपण योग्य विचार करून योग्य उमेदवाराला निवडून देऊन आपल्या कळंब शहराचा विकास कसा होईल ह्या बाबतीत आपण सर्वांनी विचार करून उद्या मतदान करा. आणि माझी निशाणी आहे धनुष्यबाण आणि अं, अं, माझे सर्व मित्र पक्ष मित्र अं, जे उमेदवार आहेत नगरसेवकाचे त्यांचं काही ठिकाणी क- धनुष्यबाण आहे, काही ठिकाणी कमळ आहे. तर सर्वांना मी एकच सांगू इच्छिते की कुठल्याही भूल भूलथापेला आणि जातीवादाच्या म, अम, ह्याच्यामध्ये अ, न अडकता आपण सर्वांनी उद्या धनुष्यबाण आणि कमळासमोरील बटन दाबून आम्हा सर्वांना प्रचंड अशा मताने विजयी करून आपली सेवा करण्याची संधी द्याल, अ, ही मला माहितीच आहे. तेव्हा धन्यवाद आणि अ, जय महाराष्ट्र.